मस्त दिवाळीची फराळ शंकरपाळ्यापासून सुरुवात केली होती. शंकरपाळे बनवले होते, नानकटाई व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे आणि आज शेव बनवली. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता खूप छान मस्त जशी काय आपल्याला बाजारात भेटते तशी शेव मी इथं बनवलेली आहे. त्यासाठी तुम्हाला या रेसिपी पूर्ण बघावी लागेल. तर चला, सर्वात आधी तर मी यांना घरीच डाळ दळून आणलेली आहे. माझी घरची डाळ होती आणि त्यासाठी बघा अद्रक, लसूण आणि जिरं आणि अजवाईन म्हणजे ओवा मी इथं काढ काढून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला इथे ना फक्त चटणी आणि हळद लागणार आहे, दुसरं काही लागणार नाही. तर जे काही साहित्य काढलं होतं ना ते मिक्सरमधून मी दळून घेतलेलं आहे. ओलं ओलं करून दळून घेतलं मी पाणी टाकून. आणि बघा आता आहे ना गाळणीने गाळून घेतलं, कारण ते चरचर असतं ना ते तोंडामध्ये काही चांगलं लागत नाही आणि सुरामधून पण निघत नाही. म्हणून मस्तपैकी असं दोन वेळा पाणी करून मी असं गाळून घेतलं, म्हणजे सर्व काही अर्क त्या पाण्यामध्ये उतरून जातो आणि वरचं जे राहतो ना ते आपल्याला काही कामाचे येत नाही, त्याला आपण बाहेर टाकू शकतो. तर बघा अजून पुन्हा एकदा पाणी करून घेतलं मी त्याच्यामध्ये, असं दोन वेळा मी गाळून घेतलं, म्हणजे सर्व काही अर्क आपल्या पाण्यामध्येच उतरून जातो. तर अशा प्रकारे आता बघा वरती हा कुच्चा निघाला ना, याला आपण काढून घ्यायचा. हा कुच्चा आपल्याला अजिबात टाकायचा नाही आहे, नाही तर ना आपली शेव खराब होऊ शकते. आणि जशी काही बाजारात भेटते ना तशी शेव मी तुम्हाला इथं बनवून दाखवणार आहे. तर बघा आता एक तेल आहे ना, एक वाटी तेल आपल्याला घ्यायचे. हे तेल आहे ना मी या वाटीमध्ये काढून घेतलेले, गरम करून घेतलेले. हाताला चटका बसत होता म्हणून खाली ठेवलं मी घाईघाईत. आता हे पाणी आहे ना ज्या पातेलीमध्ये तेल घेतलं ना त्याच्यात काढून घेते, कारण याच्यामध्येच मला पीठ भिजायचं आहे शेव पाडण्यासाठी. तर आता हे पाणी मी साईडला ठेवते. आणि बघा ही जी तेलाची वाटी भरलेली आहे ना त्यात चार वाट्या आपल्याला इथं पीठ घ्यायचं आहे. तेवढीच वाटी ही बघा, म्हणजे ही वाटी आहे ना अडीचशे ग्रॅमची आहे, म्हणजे पावशेर पावशेर पीठ या मी माप काढलेलं आहे. पावशेर पीठ या वाटीमध्ये बरोबर येऊन जातं. तर बघा आता दोन वाट्या झाल्या, अशा चार वाट्या पीठ मी इथं काढून घेणार आहे. म्हणजे आपलं आहे ना वजना मापाने एक किलो परफेक्ट होऊन जातं ते. तर छोटा काटा आहे माझ्याकडे, पण म्हटलं एवढं कोण मोजत बसतं, म्हणून मी आहे ना वाटीचा अंदाज काढून घेतला आणि त्याप्रमाणे चार वाट्या मी इथं गाळून घेतलेले.
त्यानंतर आपल्याला आहे ना हे तेलाचं मोहन इथं द्यायचं आहे. बघा, चार वाट्याला आहे ना एक वाटी तेल आपल्याला टाकायचं आहे, पण थोडंसं काढून घेतलेलं आहे मी, जर लागेल तर टाकेल. आणि असं हाताने आहे ना मस्तपैकी असं गिठोडी नाही बांधायला पाहिजे, असं त्याला पूर्णपणे मऊसूत करून घ्यायचं आहे. असं दोघं हाताने मस्त. आणि तुम्हाला असं हाताने नाही जमत असेल ना तर मोठी चाळणी घ्या, त्याच्याने पण तुम्ही चाळू शकता. म्हणजे गिठोडी अजिबात तेल टाकलेल्याची बांधत नाही, बांधली जात नाही. आपण तेल जे टाकतो ना त्याची गिठोडी अजिबात बांधली जात नाही त्यासाठी. तर बघा मस्तपैकी मी इथं आहे ना पिठाचा आता मस्तपैकी मऊसूत करून घेतलेलं आहे पीठ. आता आपल्याला आहे ना हे पीठ भिजून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं आहे ना चटणी टाकून घ्यायची. हे बघा, एक चमच चटणी मी इथं टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी मामूली हळद टाकायची आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे जे काय आपण पाणी गाळलेलं आहे ना, जिरं, अजवाईन, अद्रक, लसूण, ते पाणी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. तेवढ्याच पाण्यामध्ये आपली शेव परफेक्ट भिजली जाते. शेवाचं पीठ त्या पाण्यामध्ये मस्तपैकी भिजलं जातं, जास्त पाण्याची गरज पडत नाही. हे बघा, अशा प्रकारे छान मस्त पीठ आपलं इथं भिजून झालेलं आहे. हे बघा, आता हे असं भिजून यायला आहे ना पाच दहा मिनटं आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आणि जेवढं पीठ मुरतं ना तेवढी आपली शेव छान येते, मस्त नरम. जशी तुम्ही बाहेरून मागवताना तशीच शेव आपल्या घरच्या घरी. आणि एकच किलो पिठामध्ये किती सारी शेव पडून जाते. आणि म्हणतात ना घरचं तर घरचं, घरचं सरेना आणि विकतचं पुरेना, अशी म्हण आहे ना, तर ती खरी आहे. जुनी म्हण आहे ती, म्हणजे जुन्या लोकांची म्हण आहे ती, घरचं सरेना आणि विकतचं पुरेना, तर खरं तसंच असतं. तर आता पीठ आपलं मुरण्यासाठी मी ठेवलेलं होतं. आता मी इथे ना तेल गरम करण्यासाठी ठेवते, तोपर्यंत पण आपलं पीठ मुरलं मुरून झालेलं आहे. आता आहे ना असा सुरा भरून घेते मी. हे बघा, तर तेल आपलं तापलेलं नाही अजून. बघा आता तापलं तेल. आता हे शेव आपल्याला इथं असे पाडून घ्यायचे गर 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 गर.
आता दुसरा पण टप्पा मी असा टाकून घेते आणि टाकायला पण काही वेळ लागत नाही आणि घरची शेव खूप छान असते. तर बघा आता बुडबुडे बंद झाले, म्हणजे आपली शेव एक भाग आपला झालेला आहे. मी आता हा भाग पण पलटून दिलेला आहे. बघा आता हे पण आपल्याला काढून घ्यायचे आहे. परत एकदा तुम्हाला करून दाखवते. मस्त असं कलर पण छान मस्त आलेला आहे. परत एकदा मी टाकून दाखवते. आता परत इथं टाकून घेते बघा. अजून एकदा तुम्हाला एवढ्यांदा करून दाखवते मी. दाबायला थोडासा त्रास होतो, पण मग शेव पण आपली तशी चांगली येते ना मग. हे बघा आता पूर्ण शेव अशीच पाडून घेणार आहे मी. आणि एक किलोची शेव किती आली ते पण तुम्हाला इथं दाखवणार आहे. बघा असं परतून द्यायचं आहे, पलटून द्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व काही शेव मी इथं काढून घेणार आहे. तुम्ही पण ट्राय करू शकता. घरच्या घरी एकच किलोमध्ये भरपूर सारी शेव आपली इथं तयार झालेली आहे. तर चला हा शेवटचा घाण आहे आता.
तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. खूप छान आणि मस्त कुरकुरीत अशी शेव आपली इथं झालेली तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते. ही बघा, मस्त मोकळी मोकळी शेव आलेली आहे आपली आणि खूपच छान. लाईट गेली होती, आत्ता लाईट आली. बघा लाईटच्या उजेड. हे बघा, खूप छान आणि खूप मस्त एकच नंबर शेव आपली इथं झालेली. बघा, मी तुम्हाला आहे ना अजून दाखवते जवळून. हे बघा. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.